नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण शुक्राचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी शुक्र हा ग्रह आपली सध्याची मेष राशी सोडून आपल्या स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. वृषभ राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी असणार आहे. तर वृषभ राश ही शुक्राची स्वराशी आहे. असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची ज्योतिषीय चर्चा आपण पाहणार आहोत. हे राशिफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशिफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. जीवनामध्ये ऐश्वर, संपन्नता, भोगविलास या सर्वांचे कारकत्व हे शुक्रग्रहाकडे आहे. त्याचबरोबर सौंदर्य, आकर्षण, प्रेमी जीवन आणि दाम्पत्य सौख्य यांचा विचारसुद्धा शुक्र या ग्रहावरूनच केला जातो. आणि या सर्व गोष्टींसाठी मानवी मन हे सतत आसुसलेले असते आणि म्हणूनच शुक्राचे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी महत्त्वाचे ठरते. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी हा शुक्र कोणते फळ घेऊन येत आहे हे पाहूयात. मेष राशीच्या जातकांसाठी हा शुक्र द्वितीयपती आणि सप्तमपती आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव कुटुंबाचा त्याचबरोबर धनाचा भाव आहे. विलासी जीवनावर तुम्ही या कालखंडात खर्च करणार आहात आणि म्हणूनच खर्चावर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रेमी जीवनात मात्र मेष राशीच्या जातकांसाठी आकर्षण निर्माण होताना दिसत आहे आणि त्यांच्यासाठी हा कालखंड सुमधुर असणार आहे. तुमचे संबंध संबंध हे मजबूत होण्यास हा शुक्र तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे. मात्र दाम्पत्य जीवनात हा शुक्र कलह निर्माण करू शकतो. त्यासाठी एकमेकांना समजून घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. मात्र कुटुंब भावातील हा गोचरीचा शुक्र तुमच्या परिवारामध्ये उत्साहवर्धक वातावरण निर्माण करताना दिसून येत आहे. आणि स्वास्थ्याविषयक विचार करता ज्यांना घशासंबंधी काही आजार आहेत त्यांच्यासाठी आणि त्वचाजन्य जर आजार असतील तर त्यांच्यासाठी हा शुक्र काही विकार निर्माण करू शकतो आणि त्यामुळे त्यांनी आपल्या स्वास्थ्याची ही विशेष काळजी घ्यावी. आणि शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यासाठी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीच्या मंदिरामध्ये लाल सुगंधी पुष्प अर्पण करावे, ज्यायोगे शुक्राचे अशुभत्व कमी होऊन शुक्राची शुभ फले मिळण्यास तुम्हाला मदत मिळेल. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी हा शुक्र तुमच्या राशीवरूनच म्हणजे लग्नभावावरून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि वृषभ राशीसाठी हा मालव्य योग निर्माण करत आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी अर्थातच ही एक श्रेष्ठ स्थिती आहे.
या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक आणि प्रभावी बनण्यास हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे. तर प्रेमी जीवनासाठी हा शुक्र अनुकूलता घेऊन येत आहे. ज्या अविवाहितांना विवाहाची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा शुक्र विवाहाचे प्रस्ताव घेऊन येणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा स्थिरता येताना दिसून येत आहे आणि तुमच्या नात्यामध्ये हा शुक्र मजबूती निर्माण करणार आहे. तुमच्या नात्यामध्ये एक प्रकारचा सामंजस्यपणा हा अनुभवाला येणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. पण खर्चावर सुद्धा तुम्ही नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. स्वास्थ्य विषयक काही चिंता या कालखंडात तुम्हाला सतावू शकतात. त्याचबरोबर नोकरी आणि व्यापार अशा दोनही क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि नवीन व्यापाराची जर सुरुवात करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा शुक्र अनुकूल आहे. विशेषतः सुखासीन म्हणजे शौकीन वस्तूंचा जर तुम्ही व्यापार करत असाल तर त्यासाठी हा शुक्र अनुकूल असणार आहे. शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान हे कोणत्याही देवीच्या मंदिरात केल्यास शुक्र तुमच्यासाठी अनुकूल बनण्यास ही मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र पंचमपती आणि व्ययपती असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. व्ययभावातील हा शुक्र तुमच्या खर्चामध्ये वाढ करणार आहे. हा शुक्र तुमच्या भौतिक सुखासाठी अनुकूल आहे आणि विलासितापूर्ण जीवन जगण्याकडे तुमचा कल असणार आहे. प्रेमी आणि दाम्पत्य जीवनात दोनही क्षेत्रात हा शुक्र तुमच्यासाठी तणावाची स्थिती निर्माण करताना दिसत आहे आणि त्यासाठी प्रेमीजनांनी आणि वैवाहिक आयुष्यात सुद्धा प्रामाणिकपणा हा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. जीवनसाथीशी सामंजस्याने वागणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. जे परदेशी प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी हा शुक्र चांगला आहे आणि स्वास्थ्यविषयक विचार करता मानसिक चिंता ही तुम्हाला सतावू शकते. त्याचबरोबर अनिद्रा ही सुद्धा तुमच्यासाठी हा शुक्र घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करणे हे तुमच्यासाठी ठीक असणार आहे. यासाठी शुक्रवारी देवीच्या मंदिरात सुगंधी द्रव्याचे दान हे जर तुम्ही केले तर तुम्हाला शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. कारण शुक्रग्रहाला व्ययाचा दोष लागत नाही आणि म्हणूनच व्ययभावातून होणारे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण मिथुन राशीसाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तरीसुद्धा शनीची दृष्टी असल्याने त्यांनी थोडी काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी हा शुक्र तुमच्यासाठी लाभाधिपती आणि चतुर्थाधिपती असणार आहे आणि तो लाभभावातून म्हणजेच अकराव्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव मैत्रीचा भाव आहे, तुमच्या कामनांच्या पूर्तीचा भाव आहे, लाभाचा भाव आहे आणि म्हणूनच कर्क राशीच्या जातकांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. याची दृष्टी ही पंचम भावावर पडत आहे. हा भाव भावना, प्रेम, विद्या, संतती यांचा भाव आहे. साहजिकच प्रेमीजनांसाठी हा कालखंड अत्यंत मधुर असणार आहे आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा तुमचे वर्चस्व असलेले दिसून येणार आहे. तुमची लोकप्रियता सुद्धा या कालखंडात वाढलेली दिसून येईल आणि तुम्हाला तुमच्या मित्रांचा हा सहयोग सुद्धा प्राप्त होणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूल असाच आहे. मोठ्या भावंडांशी मतभेद होण्याची शक्यता हा शुक्र थोडीफार दर्शवत आहे, कारण या शुक्रावर शनीची तिसरी दृष्टी आहे. त्यासाठी नात्यामध्ये प्रामाणिकपणा असणे हे महत्त्वाचे असणार आहे. परिवारामध्ये चांगल्या इव्हेंटचे काही आयोजन हे सुद्धा तुम्ही करू शकणार आहात आणि स्वास्थ्यसुद्धा तुम्ही या कालखंडात सांभाळलेले बरे, कारण अतिरिक्त कामाने तुम्ही थकून जाणार आहात. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला असणार आहे आणि तुमचे मन अभ्यासात सुद्धा लागणार आहे. देवीची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात पांढऱ्या मिठाईचे दान करावे. त्याचबरोबर कुमारिकांनाही पांढऱ्या वस्तूंचे दान केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सहाय्यकारी ठरण्यास ही निश्चितच मदत मिळणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी हा सूर्य हा शुक्र तृतीय भावाचा आणि दशम भावाचा स्वामी आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे स्वराशीचा शुक्र असल्याने सिंह राशीच्या जातकांसाठी सुद्धा मालव्य योग निर्माण होत आहे. समाजामध्ये तुमची मान प्रतिष्ठा ही त्यामुळे वाढणार आहे. कार्यक्षेत्रात हा शुक्र तुमच्यासाठी चांगला आहे, परंतु येथील शुक्र हा दिग्बलविहीन असतो, त्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही सावधानतेने काम करणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या स्त्री सहकर्मी आहे त्यांच्याशी तुम्ही वर्तन जर चांगले ठेवले तर हा शुक्राचे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि त्याच्यावर सर्वात सोपा उपाय म्हणजे स्त्री वर्गाचा तुम्ही सन्मान करणे हे तुमच्यासाठी शुक्र अनुकूल होण्यास मदतगार साबित होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या खर्चावर हे सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे आणि संतुलित दिनचर्येचा आरंभ अवलंब तुम्ही केला पाहिजे. विद्यार्थी वर्गासाठी हा शुक्र अनुकूलताच घेऊन येत आहे. एकंदरीत सिंह राशीच्या जातकांसाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल आहे आणि शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान हे तुम्ही केले आणि त्याचबरोबर शुक्रवारी शंकराच्या मंदिरात खडीसाखर अर्पण केली तर शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सुखकारक व्यतीत होण्यास ही मदतच मिळणार आहे.
आणि कन्या राशीच्या जातकांचा विचार करता कन्या राशीच्या जातकांसाठी हा शुक्र द्वितीय भावाचा आणि नवम भावाचा अर्थातच भाग्यभावाचा स्वामी आहे आणि तो नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा महाधनी योग कन्या राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेला आहे. याचा लाभ घेणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी बुधा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अत्यंत उत्तम असणार आहे. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये भाग्याची जोड मिळताना दिसून आहे दिसून येत आहे. एकंदरीत सर्व क्षेत्रामध्ये कन्या राशीच्या जातकांसाठी हा शुक्र मनासारखी सफलता घेऊन येत आहे. प्रेमी जीवन आणि दाम्पत्य जीवन अशा दोनहीसाठी हा शुक्र तुम्हाला अनुकूल असणार आहे. नोकरी, व्यापार अशा दोनही क्षेत्रामध्ये हा शुक्र अनुकूल असणार आहे. परंतु नोकरी करणाऱ्यांनी थोडी सावधानताही बाळगलीच पाहिजे. तुम्ही धार्मिक कार्यामध्ये सुद्धा या कालखंडात भाग घेणार आहात. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा शुक्र तुम्हाला लाभ मिळवून देणार आहे आणि कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही विचार करणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. जर या कालखंडात प्रवास करणार आहात असाल तर प्रवासात स्वतःची काळजी घ्या. हा शुक्र उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्याचबरोबर अध्यात्मात प्रगती करू इच्छिणाऱ्यांसाठी अनुकूल असाच आहे. आणि कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर श्रीसुक्ताचे पठण केल्यास हा शुक्र तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा आज मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर पडणारा प्रभाव पाहिला. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा करणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.